पेसा कायद्याअंतर्गत आदिवासी मुलांची भरती व्हावी या मागणीसाठी आदिवासी बांधवांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंधरा सप्टेंबरला हा निर्णय सोडवू असं आश्वासन दिलं होतं. आता महिना झाला, मात्र कोणताही निर्णय झालेला नाही. मुख्यमंत्र्यांनी भेट नाकारल्यानंतर आता आदिवासी नेत्यांसह संघटनाही आक्रमक झालेल्या आहेत. उद्यापासून राज्यातील सर्व हायवे रोखण्याचं काम आदिवासी समाजाच्या वतीनं आता करण्यात येणार असल्याचं इशारा देण्यात आला आहे. आज साडेदहा वाजता सुरुची येथे विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्या उपस्थितीत बैठक पार पडणार आहे आणि आंदोलनाची घोषणा करण्यात येणार आहे. आदिवासी आमदार दुपारी तीन ते रात्री आठ वाजेपर्यंत तब्बल सहा तास सह्याद्री अतिथीगृह तर अडीच तास वर्षावर ताटकळत थांबले होते. धक्कादायक बाब म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या कर्मचाऱ्यांकडून आमदार खासदारांना उडवाउडवीची उत्तरं दिली. तसेच उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांचा प्रोटोकॉल देखील काल पाळण्यात आलेला नव्हता. त्यावेळी विधानसभेचे उपाध्यक्ष मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना बोलवतात. यावेळी त्यांना भेटायला जाणं हे मुख्यमंत्र्यांचं काम आहे, मात्र तरी सुद्धा काल मुख्यमंत्री भेटले नाहीत. मागच्या अनेक दिवसांपासून पेसा कायदा अंतर्गत भरती करण्यासंदर्भात अनेक आदिवासी मुलं नरहरी झिरवळ यांच्या घरासमोर ठाण मांडून बसले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पंधरा सप्टेंबरला हा निर्णय सोडवू असं आश्वासन दिलं होतं. आता महिना झाला, मात्र कोणताही निर्णय झालेला नाही. या संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेल्या आमदारांनाही ताटकळत थांबावं लागलं. मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी दुपारी तीन वाजता गेलेले आमदार रात्री साडेदहा वाजता वाजेपर्यंत वेटिंगवरच होते. याच संदर्भात विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्यासह राज्यातील आदिवासी आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला गेले होते. मात्र मुख्यमंत्र्यांनी तब्बल पाच तास थांबून देखील भेट दिली नसल्याचं समोर आलंय. आता सर्व संघटनांनी रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.